उल्हासनगरच्या कॅम्प 5 मधील कवराम चौक मुख्य रस्त्यावर एका कारनं रस्त्यावर झोपलेल्या कुत्र्याला चिरडल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर कार चालक फरार झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि नंबर प्लेटच्या आधारे कार चालकाचा शोध घेऊन कारवाईची मागणी केली. या प्रकरणी पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज आणि नंबर प्लेटच्या आधारे कार चालकाचा शोध घेऊन कारवाईची मागणी केली जाते. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.